केस पातळ झालेत आणि या केसांच्या जुडा किंवा ambada hairstyle कशा कराव्यात हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. तर अशा पातळ केसांच्या सुंदर अशा तीन हेअरस्टाईल कशा कराव्यात हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हेअरस्टाईल नंबर एक, एक नंबरच्या हेअरस्टाईलमध्ये आपण सरळ मधून पार्टिशन करून घेणार आहे. आता जर समोरचे केस पातळ असतात आणि अशा पातळ केसांचे जर आपण समोरचे पार्टिशन केले आणि त्यावेळेस जर आपले केस खूपच पातळ दिसायला लागले किंवा आपला भांग आहे तो खूपच रुंद यायला लागला तर आपण काय करावं, तर तुम्हाला सुरुवातीला अशा पद्धतीने एका साईडचे केस आहेत ते असे रोल करायचे आहेत. बघा, एका बोटाचा वापर करून तुम्ही सुंदर अशा पद्धतीने हे रोल करू शकता. यामध्ये अवघड असं काहीच नाही. आता रोलमुळे काय होतं की आपल्या केसांना जरी बाउन्स नसेल किंवा समोरचे केस जरी पातळ असतील, फ्लॅट दिसत असतील तर या रोलमुळे थोडेसे समोरचे केस फुगीर दिसतात आणि आपला रुंद असलेला भांगसुद्धा अरुंद दिसतो, छोटा दिसतो आणि त्यामुळे आपले पातळ केस असून सुद्धा पातळ दिसत नाहीत. दुसऱ्या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला रोल करायचे आहेत. फक्त लक्षात ठेवायचं आहे की रोल हे आपले मोठे मोठे असावेत, अगदी छोटे किंवा बारीक असे रोल करायचे नाहीत. मोठ्या रोलमुळे केसांना फुगीरपणा दिसतो आणि हे दोन्ही साईडचे रोल आहेत ते आपल्याला पाठीमागे पिनने सिक्युअर करायचे आहेत. बघा, समोरची सुंदर अशी हेअरस्टाईल झालेली आहे. त्यानंतर आता आपण पाठीमागची हेअरस्टाईल बघूयात. कोणत्याही प्रकारचं डोनट किंवा कोणतंही मटेरियल न वापरता आपण पातळ केसांच्या खूप सोप्या पद्धतीने हेअरस्टाईल करणार आहोत. आता पाठीमागचे केस गोळा करून घ्यायचे आणि या केसांचं पुन्हा दोन भागामध्ये सेपरेशन करून घ्यायचं. दोन्ही बाजूला दोन रबर बँड लावून घ्यायचे. आपण लहान होतो तेव्हा आपण अशा दोन वेण्या घालायचो, अगदी त्या पद्धतीने अशा पद्धतीने दोन रबर बँड लावून घ्यायचे. त्यानंतर एक भाग आहे त्याची पुन्हा दोन पेड्याची वेणी करून घ्यायची. आता दोन पेड्यांची वेणी आपण जेव्हा करतो तेव्हा केस पातळ असतील तरीसुद्धा ते फुगीर दिसतात, कारण आपण पुन्हा ती वेणी आहे थोडी लूज करतो आणि त्यामुळे केसांना बाउन्स नसेल किंवा पातळ असतील तरीसुद्धा ते केस जाडसर दिसायला लागतात आणि आपला आंबाडा किंवा जो जुडा आहे तो सुद्धा घट्ट आणि मोठा दिसतो. त्यानंतर बघा, आता जे बांधलेली माझ्या उजव्या साईडची जी वेणी होती तर तिला मी असं रोल करून घेतलेला आहे, म्हणजे गुंडाळून घेतलेला आहे. अगदी याच पद्धतीने दुसरी वेणीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने त्या वेणीभोवती गोल करून घ्यायची आहे आणि आधेमध्ये आपल्याला अशा पिन्स लावायच्या आहेत. जिथे आपलं हेअरस्टाईल लूज वाटते किंवा जिथून असं वाटतं की आपल्या या वेण्या खाली पडतायत तर तिथं आपल्याला अशा पद्धतीने पिन्स लावायचे आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचा गजरा, ब्रॉच वापरून ही हेअरस्टाईल डेकोरेट करू शकता आणि तुम्ही बघाल पातळ केसांची इतकी सुंदर मोठी दिसणारी आणि मानेवरती पडणारी ही ambada hairstyle किंवा juda hairstyle किती सुंदर झालेली आहे. यासाठी आपल्याला वेळ कमी लागतो, शिवाय कोणतंही मटेरियल लागत नाही, कोणतंही गोष्ट न वापरता आपण ही हेअरस्टाईल करू शकतो. आणि हा आहे समोरचा लुक. तर मैत्रिणी, ही हेअरस्टाईल कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता बघूयात हेअरस्टाईल नंबर दोन.
दोन नंबरच्या हेअरस्टाईलसाठी पुन्हा केस विंचरून घ्यायचे. ज्या मैत्रिणींना पार्टिशन नको आहे किंवा त्यांचं रोल व्यवस्थित येत नाही तर तुम्ही ही हेअरस्टाईल करू शकता. तर समोरचे केस आहेत ते कानापासूनच्या दोन्ही साईडचे केस आपल्याला पूर्ण उचलून घ्यायचे आहेत आणि पाठीमागे एका रबर बँडने हे केस आपल्याला सिक्युअर करायचे आहेत. समोरून खूप चपटा भाग दिसत असेल तर बोटाने आपल्याला केस आहेत ते उंचवून किंवा फुगवून घ्यायचे आहेत आणि कपाळाचा भाग मोठा दिसू नये म्हणून आपल्याला बटसुद्धा काढून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही काढली तरी चालेल. त्यानंतर पाठीमाग आपण जिथे रबर बँड बांधलेला आहे तो भाग आपल्याला अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने केस काढून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल की समोरचा भाग आहे तो आपला चपटा दिसणार नाही किंवा काही वेळानंतर जेव्हा आपण हेअरस्टाईल करतो त्यावेळेस तो समोरचा भाग खूप फ्लॅट व्हायला लागतो. तर आपण अशा पद्धतीने एखादा रोल काढून घेतला तर तो भाग आपला चपटा दिसत नाही. त्यानंतर पाठीमागच्या केसांची पुन्हा एक पोणी बांधून घ्यायची. आता पोणी बांधल्यानंतर काही अंतरावरती जाऊन पुन्हा आपल्याला एक अजून एक छोटासा असा डिस्को रबर आहे तो बांधून घ्यायचा आणि केस खालचे फोल्ड करून घ्यायचे. फोल्ड केलेला केसांचा भाग आहे तो वरती न्यायचा आणि जिथून आपण पहिला रबर बँड बांधला होता तर त्याच्यामध्ये हा दुसरा भाग अडकवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खोचून घ्यायचा. तर साधी एक you pin वापरून सुद्धा तुम्ही हा भाग टाईट करू शकता आणि अगदी काही सेकंदात तुमची हेअरस्टाईल होऊन जाते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मोठे फुलं किंवा एखादा मोठा ब्रॉच वापरू शकता. तर इथे मी एक रोज फ्लावर वापरलेला आहे डुप्लिकेट, किती सुंदर दिसतंय बघा. साड्यांवरती किंवा ड्रेसवरती, घागरा चोलीवरती तुम्ही ही हेअरस्टाईल नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर बघूयात हेअरस्टाईल नंबर तीन. आता या हेअरस्टाईलमध्ये तुम्ही समोरून कुठूनही पार्टिशन करू शकता, अगदी वन साईडसुद्धा करू शकता किंवा तुम्ही सेंटरमधून सुद्धा करू शकता. तुमच्या केसांना जशी सवय आहे तसं पार्टिशन करून घ्या आणि त्यानंतर ज्या भागाकडे केस कमी आहेत तर तो भाग मी घेतलेला आहे आणि तिथे एका छोट्या डिस्को रबरने छोटासा केसांचा पोर्शन उचलून अशा पद्धतीने लूज करून घेतला. आता ज्या मैत्रिणींना रोल येत नाहीत किंवा रोल करायची भीती वाटते किंवा त्या मैत्रिणीचे रोल प्रॉपर होत नाही तर तुम्ही अशा पद्धतीने रबर बँड बांधून तो भाग केसांच्या आतमधून काढून घ्या, आपोआप तुमचे रोल होतात. बघा इथे आपल्याला एक्स्ट्रा मेहनत करायची गरज नाही. अगदी याच पद्धतीने दुसरा भाग सुद्धा अशा पद्धतीने घ्यायचा, रबर बँड लावायचा आणि हा भाग सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने रोल काढून घ्यायचा आणि दोन्ही बाजूला तुम्ही बघाल नॅचरली रोल आलेले आहेत. आता पाठीमागचे केस बघूयात. या हेअरस्टाईलमध्ये सुद्धा आपल्याला पाठीमागचे केस पुन्हा छान विंचरून घ्यायचे आहेत. विंचरून घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा एका रबर बँडने सिक्युअर करायचे आहे. रबर बँडच्या हेअरस्टाईल असतात ते आपल्याला खूप कमी वेळामध्ये जास्त फायदा करून देतात, कारण आपला तो वेळ वाचवताशिवाय घट्ट राहतात. सर्व केस वरच्या दिशेने नेल्यानंतर खालच्या साईडला एक क्लचर लावून घ्यायचा आणि पुन्हा वरचे केस आहे ते क्लचरवरून घ्यायचे. क्लचरवरती पुन्हा आपल्याला तीन पेड्यांची वेणी बांधून घ्यायची आहे. आता वेणीमुळे काय होईल की आपला हा क्लचर आहे तो झाकला जाईल. वेणी जर तुमची खूप पातळ येत असेल तर वेणीला थोडंसं फुगवून घ्या.
खालच्या साईडला एक रबर बांधून घ्या आणि रबर बांधलेला भाग आहे तिथून आपली ती वेणी फोल्ड करून घ्या. आतमधल्या साईडला दुमडून घ्या आणि दुमडल्यानंतर तुम्ही बघाल माझा क्लचर आहे तो पूर्ण झाकलेला आहे आणि क्लचरमुळे वेणीला किंवा आपल्या हेअरस्टाईलला एक बाउन्स आलेला आहे आणि डुप्लिकेट गजरा वापरून मी हेअरस्टाईल डेकोरेट केलेली आहे. तर मैत्रिणींनो, ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. कोणती हेअरस्टाईल जास्त आवडली ते सुद्धा सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.